शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे, शेती नाहीशी झाली आहे, उद्ध्वस्त झालेली आहे आणि या सगळ्या उद्ध्वस्त झालेल्या शेतीमध्ये शेतकरी हा मोठ्या संकटात सापडला. हातातोंडाशी आलेलं पीक त्याच्या निघून गेलेलं आहे. आता कमरापर्यंत पाण्यात शेतकरी कापूस वेचताना पाहून मन सुन्न होतं. छातीपर्यंत पाणी आहे आणि त्या पाण्यात टोपले तरंगतायत आणि त्या टोपल्यांमधनं मायमावल्या उरला सुरला कापूस घरात घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. ख्या जगाला जगवणारा हा शेतकरी राजा आज आज भुकेने, उपासमारीने आणि या ओल्या दुष्काळाने तीळ तीळ मरताना बघून काळीज फाटतंय साहेब. तुमच्या लाखोंच्या कोटींच्या इस्टेटी, बंगले, गाड्या कुणाच्या जीवावरती आहेत? कोण आणून देत आहे हे सगळं? कशामुळे झालंय? अहो, कृषीप्रधान देश आहे ना आपला. कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं आणि तो राजा आज भिकाऱ्यासारखं आयुष्य जगतोय. भिकारी होऊन गेलाय तो. ना त्याच्या हातात दाणा आहे ना त्याच्या शेतात दाणा आहे. पाणीच पाणी झालंय सगळं. गोदामाय कोपली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणातून विसर्ग सुरू आहे. तीन लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग जायकवाडी धरणात होतोय. मराठवाड्यातली गावं उद्ध्वस्त होत आहेत. पाणी घरांमध्ये शिरतंय. घरात साठवलेलं अन्नधान्य ओलं होऊन खराब होऊन चाललंय. शेतामध्ये गुरंढोरं मरून पडल्यात. वास सुटलाय सगळा, मसन वाटा झालाय शेताचा आमच्या. संकट कुणाला सांगणार साहेब? अंबानी, अदानी कोट्यावधींचे कर्ज एका क्षणात माफ करून टाकल्यात तुम्ही. का तर हे भांडवलदारांचं सरकार आहे म्हणून. काल एक बातमी ऐकली, अदानींचं इतक्या हजार कोटींचं कर्ज माफ. अरे असं कसं माफ झालं? का तुमच्या सरकार स्थापनेमध्ये त्यांनी पैसा लावला होता म्हणून आता ते पैशाची परतफेड केली आहे का? अहो, कालच्या तुमच्या जेवणातलं जे अन्न तुम्हाला ज्या शेतकऱ्यांनी दिलंय ती परतफेड कधी करणार आहात तुम्ही?
ही ही प्रचंड अर्थ हाक आहे शेतकऱ्याच्या तोंडाला. तुमच्या लाल फायलीमधल्या, लाल फितीतल्या पांढऱ्या कागदाने त्याचं तोंड काळं करू नका, त्याच्या तोंडावरती पानं पुसू नका. हजारो कोटींचे कर्ज माफ करण्यासाठी तुमच्याकडे निधी असतो. शेतकऱ्यांच्या या दयनीय अवस्थेला तुम्ही कशा पद्धतीनं सामोरे जाणार आहात? उत्तर द्या. जनता उत्तर मागते. धन्यवाद.